Daryapur तालुक्यातील येवदा येथील तलाठी कार्यालयात तलाठी उपस्थित राहत नसल्याने तलाठी कार्यालय संबंधित असलेल्या गावकऱ्यांची कामे वेळेत होत नाही. या ठिकाणी 3 पटवारी कार्यरत होते, परंतु पटवाऱ्याची बदली होऊन दुसरी महिला पटवारी प्रसूती करीत रजेवर गेली असता अकोला येथून अपडाऊन करणारे कर्मचारी संतोष इंगळे यांचा मनमानी कारभारामुळे गावकऱ्यांना मानसिक त्रासाला समोर जावे लागत आहे. संतोष इंगळे तलाठी कार्यालयात उपस्थित राहत नसल्याने गावकऱ्यांनी तहसीलदार रवींद्रकुमार कांडजे यांच्याकडे वारंवार तक्रारी सुद्धा केल्या आहेत. तहसीलदार यांच्याकडून तलाठी यांना नियमित कार्यालयात उपस्थित राहण्याबाबत तत्पर गावकऱ्यांना सेवा देण्याबाबत सूचना दिल्या आहेत. सध्या विद्यार्थ्यांचे उत्पन्नाचे दाखले, शेतकऱ्यांचे फेरफार अशी शेकडो कामे प्रलंबित असताना सुद्धा तलाठी कार्यालयात उपस्थित राहत नाही. तहसील प्रशासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत तलाठी फक्त शासनाचा पगार घेऊन मौज करीत आहे. संतोष इंगळे तलाठी यांनी प्रशांत देशमुख यांच्या प्लॉटची नोंद घेण्याकरिता पैशाची मागणी केली. त्यामुळे कामचुकार तलाठी यांच्याकडे प्रलंबित असलेल्या कामाची तपासणी करावी, प्रलंबित कामाबाबत चौकशी करावी, Maharashtra शासन नियमानुसार तलाठी यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करीत सेवेतून बडतर्फ करावे अशी मागणी गावकऱ्यांनी तहसील प्रशासनाकडे करून सुद्धा तहसील प्रशासनाने अधिकारी झोपेचे सोंग घेत बघाव्याची भूमिका बजावत आहे. त्यामुळे गावकरी तहसील प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करून गावातील साचलेला केर कचरा व शेणखताचा भरणा तलाठी कार्यालय करणार असल्याचा इशारा गावकऱ्यांनी प्रसार माध्यमांसमोर दिला आहे. सदर आंदोलनात परिसरातील विविध पक्ष संघटना सहभागी होणार असल्याचे गाव परिसरात लोकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे.
सांग आता तुला काय बोलायचं आहे तर. तू काय म्हणतं? बोल ना, बोल ना, तू बोल ना, काय बोलायचं तुला तर बोल ना. तू आतापर्यंत अधिकाराचा भाग घेऊन आला होता ना, बोल ना तू. तू आहे म्हणून उपस्थित इथं, मीच पाहतो कारभार, बोल ना तू.
नाही बा, मी असं नाही बोलत.
हो, आता कोणी बोलत तू? तू म्हणतो ना मी उघडा म्हणून, तू पाहता का कारभार इथला? मग तू पाहता काय?
नाही.
तू सह्या देता काय लोकांना?
नाही.
मग मग कसं म्हणतो मी उपस्थित आहे म्हणून इथं? तू कोण आहे इथला?
मी कोतवाल.
कोतवाला. मग कोतवालाचं काम तू म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याचं काम तू करता काय? तू सह्या देता का त्याच्यावर?
नाही.
मग तुझे काम आहे की अधिकाऱ्याचं काम आहे?
अधिकारी आहे.
मग मग कसा का तू भाग घेऊन आला त्याचा? हा,
आपलं काम पत्र घे, पत्र आणायचं
तुझं काम आहे का हे भाग घेणं? मग तुझं काम आहे काय?
नाही.
एकही पटवारी नाही ना सकाळपासून? एकही पटवारी नाही आहे ना? बोल बोल, एकही पटवारी आहे की नाही आहे
नाही नाही आलं ना.
सांग ना.
नाही.
एकही पटवारी हजर आहे का इथं?
नाही.
एवढं सांगा पत्र.
रणजित साहेब तुम्ही सांगा, सकाळपासून एकही पटवारी इथं हजर आहे का?
नाही. नाही सर, आले नाही.
कोणीच नाही आलेलं आहे?
नाही.
किती दिवसापासून हा कारभार चालू आहे?
आतापर्यंत इंगळे साहेब होते. इंगळे साहेब म्हणत मी येतो.
हां,
आता 2 दिवस अगोदर तायडे साहेबाची आणि जावरकर साहेबाची ऑर्डर झालेली आहे.
इथं ऑर्डर झालेली आहे तरीसुद्धा ते सुद्धा इथं हजर नाही आहे.
हो. नाही.
लोकांची किती कामं प्रलंबित आहेत?
लोकांना सातबारे पाहिजात, दाखले पाहिजात.
त्यांचे प्रलंबित कामं किती आहेत? प्रलंबित कामं किती आहेत लोकांचे?
दाखले आहेत इथे.
जवळपास किती आहेत?
8-10 दाखले लिहून ठेवलेले.
शेतकऱ्याचे किती प्रलंबित कामं आहेत?
दोन खरेदी आहेत.
याच्या आधी जे 300-400 प्रलंबित कामं ते झाले का पूर्ण?
नाही, ते साहेबांना माहिती आहे, तेल माहीत दिसते ते ऑनलाईन DSC त्याच्या पैशानं.
हां, धन्यवाद.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.